काय बोलशील मम्मी? तुम्हाला आता काय खायचंय पहिला आता हे सांगा. आता हे पाऊस बंद झाल्यानंतर तुला
मला बर्गर, मला पिझ्झा.
पूर्ण करून पुढे जाऊया. काय झालं? कोण असं करते बाबू? नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? मी रोहन कृष्णा सपकाळ पुन्हा आपल्या एकदा नवीन व्हिडिओमध्ये सरचं स्वागत करत आहे. तर मी आणि आज माझ्या भाच्या फिरायला चाललोय. ये ये शुभ्रा ये.
शिवराय नरेशला,
अरे वा, आणि एक अजून बाकी राहिली.
यशस्वी नरेशला.
वा वा. तर आम्ही असे तिघ जण फिरायला चाललोय काय बाबू? आणि भरपूर दिवसांनी भाच्या आज घरी आल्यात, नाही तर त्यांना सुट्ट्या नसतात, आपल्या शाळेत जातात.
हा,
काय बाबू तू कितवीला आहे?
पहिलीला.
ऐक बाय माझ्या आईशी, तू आईशी तू जाऊ दे, जाणार जाणार आहे बरोबर.
ए पहिलीला कुठे? ए पहिलीला कुठे? दुसरीला.
अरे वा वा. आणि त्यांना शाळेच्या आता सुट्ट्या आहेत गणपतीच्या, तर आपल्या घरी गणपतीला आल्यात, भरपूर दिवसांनी आल्यात. तर आपण आता त्यांना म्हणजे मी फिरायला घेऊन चाललोय त्यांना आज. त्या भरपूर दिवसापासून बोलले मामा चल फिरायला, ऑर्डरमुळे मला टाइम नव्हता भेटत. तर आता भेटू त्यांना, काय काय करणार आहे आज आम्ही तुम्हाला नक्की दाखवतो व्हिडिओमध्ये. चला भेटू. तर आज मम्मी पुरणपोळी बनवत आहे. वाह क्या बात आहे मम्मी, मला भरपूर आवडतात आणि मम्मी बनवते. काय बोलशील मम्मी? काय नाही, मम्मी बोलली खूप काय. चला भेटतो आता. तुमची बाबू रुसली,
पहिलीला आहे.
पहिलीला.
मी आज पहिलीलाच गेले.
हा.
गाईस, पहिलीलाच आहे.
ही बाबूला बोलली की तू पहिलीला नाही तर बाबूला थोडा राग आलाय. काय नाही काय नाही, ओके. अरे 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 बापरे. चला
बॉडीगार्ड आहे तो आमचा बॉडीगार्ड.
बाय.
नुसतंच आम्ही निघालो आणि तेवढ्यात पडला पाऊस. आम्ही छत्री नाही घेतली काय नाही, रिक्षात कोंडले या लोकांना एका बाजूला. अरे बापरे कॅमेरा पडला. आणि आम्ही आता रिक्षात बसलेलो आहे.
बघ,
पाऊस बाहेर चालू आहे, बाहेर पडू नाही शकत, घरातून छत्री नाही आणली. काय बोलणार शुभ्रा आता तू? हा
या पावसाला ह्याच टायमिंगला यायची जरूरत होती. जर पोहोचलो असतो ना तर पा- पाऊस नाही आला असता.
बघ ना
आणि जर आहे तर रोड रोडवर तर पाऊस येतो.
आता. आणि तुम्हाला आता काय खायचंय पहिला आता हे सांगा.
काय करायचं मंडळी?
आता हे पाऊस बंद झाल्यानंतर तुला
मला बर्गर, मला पिझ्झा.
पिझ्झा, बापरे, एकाला बर्गर तर एकाला पिझ्झा. बघू आता सगळ्यात फर्स्ट कोणाकडे जायचं, पिझ्झा की बर्गर?
पिझ्झा.
बर्गर
झालं.
पहिले बर्गर
पिझ्झा वर्सेस बर्गर दोघांमध्ये. चला भेटू आता आपण. आता पाऊस तर थोडा कमी झालाय, निघूच आम्ही आता तिकडून. काय शुभ्रा, थोड्या मिनिटांनी.
थोड्या मिनिटांनी
चला थोड्या मिनिटांनी.
थोड्या मिनिटांनी आम्ही भेटूया.
हा भेटून या,
भेटू भेटू.
भेट भेट. चला भेटतो.
आता आम्ही गाडी चालू करतोय. आता आम्ही गाडी चालू करतोय.
पाऊस गेलेला आहे, आम्ही निघतोय पार्टीला. हा बाबू काय काय शुभ्रा लपली.
हा
चला तू ब्लॉग काढते का पुढे?
ना
आणि मोबाईल पडला तर?
तुझे जुन्नर
चला ठीक आहे, भेटतो तुम्हाला.
तिथे गेलो आम्ही भेटू.
चालेल. बाबू झोपतेय म्हणून कॅमेरा ओपन केलाय. काय बाबू झोपते का तू? डुळक्या खाते डुळक्या. झोपली, झोपेत पडली, झोपेत पडली. पिझ्झा खाणार मग बर्गर?
नाही बर्गर
मग आता आपण पिझ्झाच्या शॉप मध्ये आलोय.
एक काम कर, पिझ्झा
ही बघ किती मोठी प्लेट आहे पिझ्झाची.
पिझ्झा हा, अजून काय पाहिजे?
तर गाईज, आता मुश्किलने आम्ही पोहोचलो एकदा डॉमिनोज मध्ये. तर पाऊस पडत होता, पण आम्हाला वाटलं की पाऊस पडतोय म्हणून पाणी होते ना, त्यात पाणी पडत होते.
अजून माझ्या केसांवरच पाणी पडले.
हा
हा एकदा ते निघताना, अजून एकदा आता बाईक वरनं,
आई ग. आणि आमची बाबू आज
बाईक वरती दोनदा पाणी पडलं.
अच्छा, मग तू झोपत होती पाणी पडत असून पण.
नाही तर मला झोप आली.
कशी डुलकी मारली ना, कशी मारली डुलकी?
अशी पाणी.
दोघींनी आज मॅचिंग मॅचिंग कपडे घातलेत ना?
हा
दाखवा जरा कपडे मॅचिंग मॅचिंग. ये बात ये
पॅन्ट पण सेम बघ.
बघू.
पॅन्ट, बापरे.
बस चप्पल सेम नाही. हा, चप्पल मा वेगळी वेगळी.
अच्छा,
आणि ब्रेसलेट. हा, ब्रेसलेट माझे नाहीये, मी रब्बर घाल.
<laughs> तू रब्बर घातलाय?
रबर पण सो शायनिंग मध्ये आलाय.
नाही, तो रब्बर नाही. अच्छा
पहिली गोष्ट, रबर पण सो शायनिंग मध्ये आलाय. चप्पल अजून रबर माझ्या पॅन्टी सारखं हे.
या या यांची मस्ती चालू आहे.
काय?
अरे आता तुम्ही कुठला पिझ्झा खायचा, कुठला ऑर्डर ऑर्डर काय करायचं?
मला मी पनीर पनीर पिझ्झा.
आणि तू शुभ्रा
आणि मी कोणचा पण खा, मला तो राजी भूक लागली.
पहिला ते दात सांभाळ इकडची.
मी खाऊ शकते.
कसं
काय इकडचे दात नाही माझे, इकडचे पण नाही.
बाबूही कशी खाणार, दात नाही हिला.
असे आ हा माझा हात पण मी खातो.
मग तेवढा तरी
वा वा.
चावला.
आणि ह्या चला पिझ्झा पार्टी तर होणार, हे डन झालं.
हा.
ह्यानंतर तुम्हाला काय पाहिजे?
कोल्ड ड्रिंक्स म्हणजे ज्यूस. Juice juice juice
तुला बाबू juice juice juice.
juice. मला ना हे मला ज्यूस नको, मी ज्यूस आता कॅन्सल केला.
मग
मला ना हे पा गार्डनच्या इकडं हे आहे ना गोल गोल घ्यायचं.
काय गोला? हा, हिला ज्यूस नको, हिला गोळा पाहिजे, हिला ज्यूस पाहिजे. चला ठीक आहे, एकेकाची डिमांड आपण पूर्ण करत पुढे जाऊया. <laughs>
आता
बाबू काय आज जाम खुश झालाय, बाहेर फिरायला आलोय तर नुसती पार्टी पार्टी आहे म्हणून खुश नाही तर एवढे दिवस मला हैराण करून टाकलेलं, काय मामा आमच्याकडे लक्ष नाही तुझं. हिचे बघ ही जात नुसतं तू जात आत टाक. हा बाबू नुसतं हैराण करून ठेवलेलं, कधी जाणार कधी जाणार. बोललं चला आजचा मुहूर्त निघलाच. तुझी झोपायची व्हिडिओ लय व्हायरल होणार आहे.
हा हा व्हायरल कर, व्हायरल व्हायरल
मामा नको ना करू, नको ना.
व्हायरल.
ऍक्टिंग तर बघ. काय बाबू ते
गाडीची चावी आणि पेन्सिल.
पेन्सिल आहे? गाडीची चावी आहे ती.
गाडीची चावी आणि पेन्सिल.
आणि आमची बाबूला आम्ही फॉरेन वरून आणले, तिला मराठी सुद्धा येते. काय बाबू?
हा,
हा,
त्यांची मला
खायच्या आधीच ढेकर दिलास बाबू. ए नाटकी शी.
मामा तू इथे बघ. आणि तिथं पण कॅमेरामॅन गेली.
पिझ्झा बघतीये काय? येणार येणार येणार, ऑर्डर येणार आपली, नको काळजी करू.
मी ते तिकडचं तिकडे एक टीव्ही लागली.
टीव्ही लागली आहे, पिझ्झा आहे, पिझ्झाची ऍड आहे.
बघायची तुम्हाला तिकडे.
अच्छा तू दाखव ना,
हा
चल दाखव, तू दाखव. हे घे, हे घे मोबाईल पकड.
तिकडे
बाबू बाबू शूट करते बाबू.
हे बघा, इकडे लागले टीव्ही.
अच्छा आता तुला पण दाखव. हे घे. आपण आता स्टॅच्यू स्टॅच्यूचा गेम खेळूया. स्टॅच्यू स्टॅच्यू. अरे बापरे, काय हे काय? जो स्टॅच्यू बोलल्यानंतरून हालचाल करेल त्याला पिझ्झा कॅन्सल. हा चला, A one two three start. Statue. आया आमची खिडकी हसली बघा, जितली, विनर विनर. आणि बाबू काल चमचा गोटीमध्ये जितली आहे काय बाबू? आणि तू हरलीस. काय तू बाबू घरात एवढी प्रॅक्टिस केलीस ना?
घरात एवढी प्रॅक्टिस केली आणि मी
एक मी लावून
काय
मी तीनदा चारदा राऊंड केले.
तू विनर झाली ना का?
हा एक पोरगी
आणि तू हारली. बाबू काय झालं? काय झालं बाबू? काय झालं बाबू? ए बाबू काय झालं?
झोप आली.
पिझ्झा आलाय, लवकर लवकर खा आता. काय
ओके.
हे बघा दात पडकी कशी खाते.
मामा माझ्या करणं
काय झालं?
माझ्या करून
काय बघतेस? अरे
मम्मा
हिचे दात पडले म्हणून कशी.
मी नाही.
नो.
मग तू किती तुला आटपाट खा ना.
घाबरली बारक्या बहिणीला घाबरली शुभ्रा. एकच टुच्चू दिला.
आपण शॉपिंग कर.
जाऊया जाऊया. गेलं पकडा पकडी घ्यायचा तिकडे. पडली पडली. पाहू नको पाहू नको.
आता नाही खेळणार. हा नाही गेम खेळायचा. मी पहिले
पडली ना? काय करायची order?
Chocolate brownie ice cream.
Ice cream, chocolate दाणे आईस्क्रीम. ठीक आहे. तू पण तुला
मला ते
बाबूला इथं उभे केले पावसामुळे. बाबूला ना ब्राउनी खायचा मूड झालाय. काय बाबू?
हा
ब्राउनी ऑर्डर केली, आता थोड्या ब्राउनी येतील, दोघं मस्त खातील. खाणार ना?
हा
आता ब्राउनी खाऊ मस्त पैकी.
आता मस्त ब्लॅक प्लेट काढून
ब्राउनी येतेच आता. हे ना बाबू, खाणार ना ब्राउनी?
हा
चॉकलेट बोलले की दोघी पूर्ण येड्या होतात. हे
त्याच कप मध्ये एकच दिले, दोन दोन का दिले?
तुमच्या दोघींना.
हे दोन आम्हाला. हा असं दोन्ही असं टिकवून टिकवून
हो काय घे, चला घ्या. बाबू ब्राउनी कशी वाटली?
मस्त.
अरे बापरे, खूपच जाम आवडलेली दिसते. काय ग, ऐकत नाही, व्यस्त आहे बाबू. खाताना व्यस्त असते एकदम. तुम्ही काही करा, काही बोला, असंच पाहिजे. आणि अरे बाबूला जास्त आवडलेले दिसते. अरे बापरे, बाबू ऐकत नाही, बाबू खाण्यात मग्न आहे. आता खाता झालेलं आहे पावसाचं आगमन. काय करायचं बाबू आता?
देवाची प्रार्थना. सही बोला ना.
यशस्वी काय करायचं आता?
डान्स.
आ,
अरे बापरे, कसं
नाचूया.
नाचूया. हे बघा पाऊस आणि बाबू मगले कुठं बिचारी उभी राहून खाते बघा बाबू. अरे पडली बाबू, एवढा बाहेर पाऊस आहे.
पकड्या.
आता काय करणार पावसात? तू कसं डान्स करणार दाखव जरा. अरे बापरे, वा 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 वा, ऐकत नाही
मामा, मला परत एकदा चॉकलेट आईस्क्रीम पाहिजे.
बापरे. परत एकदा चला, अजून एकदा खाऊ आपण.
हा.
आवडली का तुला?
येस.
तुला पण?
येस. मला पण.
मला पण. मग आता डन डन करा.
लेसर मी खिशात.
परत आपली येते आता, परत ऑर्डर करूया आपण. हा, अरे अरे पडाल पडाल. चला, बाबूला एवढ्या ब्राउनी आवडली आहे ना, तिने वन्स मोर केलाय, परत एक पाहिजे हे ना बाबू?
Yes. Yes.
काय पाहिजे?
Chocolate brownie.
Chocolate brownie
Ice cream.
Ice cream त्याच्यावर. वा वा वा. ब्राउनी खाऊन झाल्यानंतर काय खायचंय बाबू आता?
Juice. Juice.
Juice प्यायचंय, त्यानंतर पाणी.
पहिलं पाणी.
पाणी तर पिऊ.
पहिलं पाणी आणि मग दुसरा.
ज्यूस पिऊन झाल्यावर घरी जायचं.
काय ठोकवतोय कोण?
काय
ठोकवतोय.
कोण नाही, तुझा धक्का लागते मागे.
ही वाजवते पागल.
ही ताई आहे हे ना बाबू तू. चला, ज्यूस म्हणजेच मोजिटो ऑर्डर केला बाबूंना. आल्या आल्या बाबू नॉनस्टॉप चालू झाले. आता शुभ्राला पण काय, तुला काय बोलायचं? हा हे बाबू ताईला पण द्या.
आणि बोलते पिऊन दे.
हा पी पी.
आणि ती बोलते की मम्मीने पिलं ना. काय असली काय पिलं तर पाहिजे मला पिलं जाता ते मग काय मला पण पियायचं आहे नक्की. मला मला
अरे आंबट लागला.
मला माझा
ही वेडी आहे, ही शाणी आहे. हे ना बाबू, तू शाणी आहे ना?
ती शानी आली पियत पण नाही सांग.
हे पी, ताईला दे.
कधी तोंडाला लावून
हे दे बाबू, ताईला पण दे.
तू काय बोललास एकदाच एक एक मग केक एकच झालं ना, एक एक.
अच्छा, एकदा द्यायला बोलू म्हणून तू एकदाच दिलं. असं नाही, सोबत पिया. तू एवढं पिणार आहेस का?
हम्म.
गप, तू नाही पिणार. कोण असं करते बाबू?
पिऊन टाक.
ऍक्शन करते तुझी, ऍक्शन करते बाबू शुभ्राची.
पूर्ण संपवून टाक, मला नकोय एक पण.
काय झालं? रुसली. अरे बाबा, आपण तुला अजून एक ज्यूस घेऊ. फ्रुटी घेऊया तुला अजून एकदा.
पूर्ण नको मला, अ, हे पाहिजे स्ट्रॉबेरी
तर स्ट्रॉबेरी कुठून आणायची ग आई?
ज्यूस वाला. तो पिंक दिसतो तो आहे.
पिंक बघ ताई, बघ किती हुशार आहे.
माझं वेगळा बेकार ई, कर.
काय संपवून टाकतो ते,
बाबू तू एवढा कर.
<laughs> पिऊन टाक.
पी ना पी ना, मला ऐकलं मी पिणार आहे. मला ती एक बूंद पण नाही सोडणार. मामे ते
असं नको करू बाबू, प्यायला येते, खेळायला नाहीये. मग तुला फ्रुटी नाही देणार नंतर. बाबू देत नव्हती म्हणून शुभ्रा मला इशारा करत होती, स्टॉप करून घ्यायला लागला.
मी एक घूट मध्ये माझं सर्व ज्यूस पिया.
हा पी पी बाबू बघा ऐकत नाही. तुम्हाला सांगितलं ना, बाबू एकदा खाण्यामध्ये मग्न आली तर काय ऐकत नाही. हिला विसरलेली ती, ही मला इशारा करून सांगते मला पाहिजे. घे. एंट्री आरतीसाठी.
तर मंडळींनो, हा ब्लॉग मी त्या दिवशी एंड करू शकलो नाही, त्यामुळे क्षमा असावी. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.